नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1/1/2025 रोजी आपण आपल्या डाळिंबाच्या प्लांटेशन म्हणजे लागवड चालू करतोय. यासाठी लागणार जे रोप आहे ना, आपण आपल्या घरीच बनवलेले. आता हे लावून आहे ना, म्हणजे तयार करून बरेच दिवस झाले, याच्यामुळे पण आता पिशवीच्या बाहेर निघले, त्याच्यामुळे आता लवकरात लवकर लावणं नाही गरजेचं आहे. तर हे जे रोपं दिसतंय ना तुम्हाला, हे रोपं आपण आपल्या घरच्या झाडांनाच तयार केले. म्हणजे आपले जे जुने बाग होते ना, हे जवळजवळ 3 वर्षापूर्वी आपण काढले होते, त्याचेच काही बांधाला झाडं उरलेले आहे आपले, त्यालाच आपण गुट्या बांधून हे रोपं तयार केले. तर यासाठी आपण जवळजवळ 3-1 हजार गुट्या बांधल्या होत्या, त्यातल्या 500 गुट्या गेल्यात आता. आणि त्यासाठी आपण असा वाफा बनवला होता आणि त्यात खाली असा पॉलिथिन कागद टाकला होता, जेणेकरून या झाडांच्या मुळे कमीत कमी खाली जातील आणि झाडांना पाणी पण साठवणार नाही का एकदा पाणी लावल्यावरती. तर आता काही शेतकरी कमेंट करतील का व्हायरल डिसीज ट्रान्समिट होणार नाही का याच्यावरती. तर आपण आहे ना, ही झाडं फक्त हे आपले गुट्या आहे ना, ते निरोगी झाडांनाच बांधल्या होत्या, त्याच्यामुळे आम्हाला तर वाटतं अजूनपर्यंत काही दिसत नाही. चांगले झाडं, निरोगी झाडं एकदम तयार झालेले आहे आपले. तर घरी बनवलेली झाडांना एकदम खात्रीशीर राहते, म्हणजे आपल्या डोळ्यांदेखत वाढते, त्याच्यामुळे काही टेन्शन राहत नाही. तर अशाच माहितीपूर्ण.